हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला म्हटलं सगळा स्वयंपाक वगैरे आवरला आहे सकाळचा, तर गॅस क्लीन करायचा होता. चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं की गॅस कसा क्लीन करायचा ते. सगळेच जण गॅस क्लीन करतच असतात, पण वेगळ्या पद्धतीने मीठ टाकताच गॅस किती क्लीन होतं हे आज तुम्हाला व्हिडिओमधनं दाखवते. गॅसचे बर्नर, गॅसचे स्टँड, गॅसवरती ते बटन्स एक एकदम खराब झालेले असतात, ते कसे क्लीन करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे गॅसचे बर्नर असतात त्याचे सगळे होल आपले कधी चहा पा वगैरे काही उतू गेल्यानंतर बंद होत असतात, मग आपला गॅस कमी चालायला लागतो, तर तो मधनं आधनं आपण क्लीन केला पाहिजे. तर जे सगळ्यात जास्त आपले गॅसचे बर्नर खराब होत असतात, त्याचे होल रिकामे झाले की आपला गॅस व्यवस्थित चालत असतो. चला म्हटलं सगळं काम आवरले, छान असा क्लीन करायला घेतलेला मी गॅस. मग म्हटलं सगळ्यांबरोबर शेअर करावं, छान अशी टीप पण आहे आणि सगळ्यांच्या म्हणजे उपयुक्त हा व्हिडिओ आहे. तर गॅस बर्नर मी एका पातेल्यामध्ये घेतले दोन्ही पण, त्यामध्ये आपला खायचं मीठ, सेंदो मीठ, त्यामध्ये थोडासा खायचा सोडा, लिंबू आणि डिशवॉशर. आणि तुम्ही कोणतं पण डिशवॉशर घेऊ शकता, निरमा घेऊ शकता, निरमा पावडर घेऊ शकता, कुठलं पण लिक्विड घेऊ शकता. असं सोडा, लिंबाचा रस, मीठ आणि डिशवॉशर टाकून छान असं भिजत ठेवायचं एक दहा ते पंधरा मिनटं. इतकी छान व्यवस्थित निघताना निघतात ना ते बर्नर, खूप छान असे चालायला पण लागतात नवीन. असं एक दहा ते पंधरा दिवसातनं आपण ही रेमेडी केलीच पाहिजे, कारण दररोज नाही मिठाचा वापर करायचा गॅस स्वच्छ करताना. दररोज आपण नेहमी एकदम छान कोरड्या आणि ओल्या कपड्यानेच गॅस पुसला पाहिजे. दररोज सकाळ संध्याकाळ पाण्याने गॅस म्हणजे घासला नाही पाहिजे, कारण गॅस म खाली गॅसच्या खाली जे गॅसच्या नळ्या वगैरे असतात त्या खराब व्हायला श खराब होण्याची शक्यता असते, कारण तांबुरा वगैरे जास्त येतो पाण्याने. त्यामुळं आपण दररोज सकाळ संध्याकाळ गॅस छान असा पुसतो आणि एक दहा ते पंधरा दिवसांनी आपण एकदम छान असा आपला गॅस क्लीन केला पाहिजे. एकदम व्यवस्थित राहतो, नव्यासारखा राहतो. आणि जे काही तेलकट मेलकट बटन पशे वगैरे राहतं ते एकदम छान असं क्लीन होऊन जातं. तर मी गॅसवरती छान असं सेंदो नमक टाकून घेतलं. जसं आपण स्क्रब करतो तशा पद्धतीने छान असं पूर्ण गॅसला क्लीन करून घ्यायचं. त्यावरती काय ते म्हणजे तांबुरा वगैरे जे खराब झालेले डाग वगैरे असतात ते एकदम छान असे क्लीन निघतात. माझा गॅस तर काही खराब होत नाही, पण मी दहा पंधरा दिवसातनं असा क्लीन नेहमी करत असते. व्यवस्थित असं त्याचे तेलकट बटन पशे जास्त असा खराब हो झालेला असतो गॅस, मग तो व्यवस्थित असा आपला क्लीन केल्यानंतर खूप छान असा राहतो आणि खूप दिवस टिकायला पण मदत होते. आणि दररोज पाण्याने धुल्यानंतर गॅस आपला लवकर खराब होण्याची शक्यता असते.
तर छान असा व्यवस्थित नमक टाकून घेतलं आणि एका कापड असं पाण्याने वल्ल करून घेतलं आणि छान असं सगळ्या बाजूनी मी एकदम छान असं पुसून घेतलं. खालच्या बाजूनी बटन्स सगळे व्यवस्थित असे पुसून घेतले. नमक कसं थोडंसं रबरबीत म्हणजे असं खडबडीत असतं आपल्या मातीसारखं, त्याने एकदम छान असं स्क्रब केल्यानंतर गॅसवरची सगळी घाण निघून जाते. गॅसच्या नळीची घाण, पाठीमागच्या साईडची, खालच्या बाजूने गॅसच्या जे बर्नर्स असतात त्याच्या शेजारी स्टीलचे एक प्लेट असते, त्या प्लेटमधले सगळी घाण मिठाच्या साहाय्याने खूप छान अशी निघून जाते. गॅस कसा दररोजच्या वापरामध्ये स्वयंपाक केला की खराब होत असतो. तर खराब झाल्यानंतर काही महिला काय करतात, एकदम आपण भांड्याच्या घासणीने गॅस घासून घेतो, ते अतिशय चुकीचं आहे. कारण गॅस हा दररोज घासला नाही पाहिजे आणि एकदम असा पुसला पाहिजे. छान पुसल्यानंतरसुद्धा नव्यासारखा दिसतो. माझा गॅस तर एकदम नव्यासारखाच आहे, एकदम छान असं मी त्याला दररोजच्या दररोज सकाळ संध्याकाळ क्लीन करत असते. पण मधनं असणं असं क्लीन केलं तर एकदम छान असा दिसतो. गॅस हा माझा पाच ते सहा वर्षात झाला आहे, पण एकदम छान असा आहे. खूप दिवस टिकण्यास मदत होते असं मधनं आधनं एकदम क्लीन केल्यानंतर आणि दररोजच्या वापरामध्ये फक्त पुसल्यानंतर एकदम छान असा गॅस राहतो. तर मधनं आधनं आपण किचन ओटाही छान असा नमकच्या पाण्याने पुसला पाहिजे. नमकच्या पाण्याने पुसल्यानंतर जे काही आपले छोट्या मुंग्या, किडे वगैरे काय असतात ते आपल्या गॅ किचन वाट्यावरती येत नाही. आणि नमकचं खूप सारं महत्त्व आहे. आपण पाण्यामध्ये टाकूनसुद्धा आपली लादी वगैरे पुसत असतो, कारण का तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी येत असते. असे नमकचे खूप सारे फायदे आहेत. आणि आपण त्याच्याबरोबर आपला किचन ओटाही नमकने पुसल्यानंतर व्यवस्थित असं आपल्या स्वयंपाकघरात कसं निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी यायला खूप मदत होते. असं आपण नेहमी केलं पाहिजे. तर छान असा मी गॅस क्लीन करून घेतला नमकने आणि क्लीन करून झाल्यानंतर एकदम स्वच्छ पाणी घेऊन परत एकदा आपण एकदम छान असं स्वच्छ पाण्याने आपला गॅस व्यवस्थित असा पुसून घ्यायचा, बटन्स वगैरे खालच्या बाजूने. गॅस क्लीन करेपर्यंत आपले बर्नर्स खूप छान असे भिजलेले, एक दहा ते पंधरा मिनटं एकदम छान असे सोड्याच्या पाण्यामध्ये खूप छान भिजलेले. तर बघा असं एकदम काळं काळं पाणी निघते, त्याचे जे काही होल्स असतात बघा काळोखी येते, म्हणजे ते एकदम असं चिकट चिकट होतात बघा बर्नर्स, ते एकदम स्वच्छ निघतात. त्यामध्ये आपण लिंबू, आपलं खायचा सोडा, त्यात सायट्रिक ॲसिड असतं आणि त्यामुळे आपले स्वच्छ व्हायला खूप मदत होते. एकदम छान असा धुवून दाखवला बघा, खूप सुंदर निघाला आणि व्यवस्थित त्याचे होल्स रिकामे झाले की आपला गॅस व्यवस्थित नव्यासारखा चालायला मदत होते. असं मधनं आधनं केलं तर आपला गॅसवरला काळोख येत नाही. असे काळं काळं खूप दिवसाचा गॅस झाल्यानंतर बघा आपले बर्नर्स असं काळे काळे धूर यायला सुरुवात होते. तर असं मधनं आधनं ही रेमेडी केली की आपला गॅस व्यवस्थित चालायला सुरुवात होते. माझ्या पण गॅसला खूप दिवस झालेले मी असा क्लीन केलेला नमकच्या पाण्याने, त्यामुळं खूप थोडंसं तुम्हाला काळं काळं निघताना दिसत असेल, बर्नर्स खूप खराब झालेले. तर खूप छान असा माझा गॅस क्लीन झाला, बर्नर्स खूप छान क्लीन झाले.
स्वयंपाकघर म्हटलं की आपल्याला एकदम स्वच्छता लागते. मग स्वच्छता म्हटलं की सगळ्यात पहिला आपण स्वयंपाक करतो तो गॅस. गॅस स्वच्छ असला की आपल्याला सगळा स्वयंपाक करायला मूड येतो आणि नेहमी आपण आपला गॅस स्वच्छच ठेवला पाहिजे. ते कसं लाईटीचा विषय असतो, आणखीन गॅस कुठं नळी लि लिकेज आहे, बटन्स खराब झाले, हे आपलं नेहमी त्याच्याकडं लक्ष राहिलं पाहिजे. दहा ते पंधरा दिवसात आपण पूर्ण गॅस, जे काही इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्याच्याकडं आपण आपलं लक्ष गेलंच पाहिजे. तर मी नेहमी करत असते, एक दहा पंधरा दिवस झाले अशा काही गोष्टी मी एकदम क्लीन करत असते. कारण तेलकट बटन्स तेलकट असतात, काही असं जाम होतं बघा, एकदम लावायला चालू करायला त्रास होतो. मधनं ते बटन्स काढून छान असे क्लीन करून व्यवस्थित असे क्लीन केले पाहिजेत. तर मी तर नेहमीच करत असते. चला म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं, हे कसं वाटतंय, तुम तुम्हाला कसा वाटला असा नमक टाकून स्वच्छ केलेला गॅस, तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला एक लाईक पण करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटद्वारा तुम्ही सांगा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. मी नेहमी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्याबरोबर येत जाईल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.